अनुदान व इतर मागण्यांसाठी शिक्षकांचं बारा जुलैपासून जालना शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर लक्षणीय धरणे आंदोलन सुरू आहे. गुरुवारी आंदोलनाचा एकवीसवा दिवस आहे. अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा एक जानेवारी पासून मिळावा यासाठी एक गुरुवार रोजी चार वाजता या दरम्यान शिक्षकांनी भर पावसात अर्धनग्न आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करत सरकारला सरकारचा निषेध व्यक्त केला आहे.
काय आंदोलन केलं?
बा
काय आंदोलन केल्यास काय मागणी आहे?
आमच्या मागण्या अशा आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आम्हाला या ठिकाणी वाढीव टप्पा मिळाला पाहिजे आणि त्यानंतर आमची दुसरी मागणी अशी आहे की त्रुटीपात्र शाळांना त्या ठिकाणी समान टप्प्यावर घेण्यात यावं. आणि त्यानंतर तिसरी मागणी आमची अशी आहे की जे शंभर टक्के अनुदानित शाळांना त्या ठिकाणी मेडिक्लेम त्यांचा पास होतो, सादर केला जातो, तोही आम्हाला देण्यात यावा. आणि जसं तुम्ही शंभर टक्के शाळेतील शिक्षकांना त्या ठिकाणी तुम्ही पेन्शन देता, ती पेन्शनसुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. गेल्या बारा जुलैपासून आम्ही जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि याची दखल घेऊन संपूर्ण maharashtra त आज रोजी संपूर्ण maharashtra मध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्यानंतर शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, या सर्वच ठिकाणी आमचे आंदोलनं सुरू झालेले आहे. जर या आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात maharashtra तील सर्व शिक्षक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि यांच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय राहणार नाही.
आज कशा पद्धतीने आंदोलन केलं?
आज आम्ही या ठिकाणी जालना जिल्ह्यातील सर्व शिक्षक या ठिकाणी भर पावसामध्ये उपस्थित झालेलो आहोत आणि आम्ही अर्धनग्न स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे. ये-, येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही अधिक आक्रमकपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव शंकर मनोहर शेरे, जीवनराव पारे विद्यालय, चंदनजिरा.
अनुदान आमच्या हक्काचं,
बापाचं
अनुदान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण?